भीमा सहकारी साखर कारखान्याचे बेचाळीसवी अधिमंडळाची सभा पार पडली. यावेळी विरोधक संचालक मंडळाचे पत्राचा कार्यक्रम खेळीमेळीच्या वातावरणात पार पडत होता. मात्र सभासद आणि भीमा सहकारी साखर कारखान्याचे संचालक यातले वातावरण आपले असल्याचे पाहायला मिळाले. यावेळी आमदार राहुल कुल यांनी विरोधकांवर जोरदार टीका केली. काही कार्यकर्ते, पुढारी हे निवडणूक जवळ आल्यावर बाहेर येतात, समाजसेवेचा आव आणतात, अशी जाहीर टीका राहुल कुल यांनी केली आहे. यावेळी राजाभाऊ तांबे, रमेश थोरात, नामदेव ताकवणे यांनी राहुल कुल यांच्यावर गंभीर आरोप केले. सभासदांच्या प्रश्नांची उत्तरे दिली नाही, परंतु विषयानंतर मोठ्या प्रमाणात राहुल कुल यांच्याकडून करण्यात आले, असे आरोप विरोधकांनी राहुल कुल यांच्यावर केले. समाधानकारक उत्तर न मिळाल्याने सभासदांनी प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केला असता सभासदांचे माईक बंद करण्यात आले. आरेरावी देखील करण्यात आली आहे.
आज पाटसमध्ये भीमा सहकारी साखर कारखान्याची बेचाळीसवी सर्वसाधारण सभा आज पार पडली. या भाड्याने दिलेल्या कारखान्याच्या माजी चेअरमननी अनेक प्रश्न सभासदांनी विचारले असता एकाही प्रश्नाचं उत्तर नीट त्यांना देता आलं नाही. प्रश्न विचारल्यानंतर ते उत्तर डायव्हर्ट करायचे, दुसऱ्याच प्रश्नाचं उत्तर, दुसऱ्याच विषयाचं प्रश्नाचं उत्तर द्यायचे. मला एक कळत नाही की या सभासदांनी गेल्या पस्तीस चाळीस वर्षामध्ये त्यांना कारखाना चालू करवाय चालवायला दिला होता का कारखान्यावर कर्ज करायला का कारखाना दिला होता? मला हा मोठा माझ्या पुढे प्रश्न पडलेला आहे. नुसतं कर्ज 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 कर्जावरच सगळेजण बोलतात, पण का चेअरमनला आपल्या कारखान्यावर किती कर्ज हे सांगता आलं नाही. आज कामगार जवळजवळ दीडशे कामगारांचं, अनेक कामगारांचं, पाचशे कामगारांचं कर्ज देणं आहे, त्यांचे पगार देणे आहेत, पन्नास साठ कोटी रुपये त्यांना देणं आहे. त्याच्यामधले चाळीस पन्नास कामगार आज अक्षरशः तडफडून मेले, त्यांच्या मागं मोठा परिवार आहे, परंतु याचं कुठलंही गांभीर्य चेअरमननी घेतलं नाही. माझा चेअरमनना पुन्हा एकदा सवाल आहे की तुम्ही पंधरा दिवसामध्ये काम का कारखान्याच्या कामगारांना पैसे देणार असं सर्वांच्या समोर सांगितलं. जर पंधरा दिवसामध्ये कामगारांना जर आपण पैसे दिले नाही तर आपण राजीनामा देणार का? दुसरी गोष्ट, आमदारकीचा राजीनामा देणार का? दुसरी गोष्ट, आपण तालुक्याने आपल्याला पूर्णतः इलेक्शन मधून नाकारलेला आहे. आपण दोनच महिन्याचे पाहुणे आहात. मी निश्चितपणाने सांगेल, मगाशी जो प्रश्न विचारला की आमदार साहेबांच्या घराचे पंधरा कोटीचं एस्टिमेट आहे, पंधरा कोटीचा बंगला बांधलेला आहे, इकडं कामगारांची देणी आहेत, इकडं शेतकऱ्यांची देणी आहे, इकडं वाहतूकदारांची देणी आहे. एक बंगला असताना दुसरा बंगला बांधायची गरज नसताना नव्हती, परंतु त्यांनी बांधला, मला आनंद आहे. पण मला एक याच्यातून सांगायचे की कारखान्याच्या माजी चेअरमननी असं कोणतं बेणं लावलंय की ते आम्हाला पण कळलं पाहिजे या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना. मग तो सुद्धा शेतकरी जर त्याला कळलं की यांनी असं बेणं लावलेलं आहे म्हणजे अशाच पद्धतीचा बेणं तालुक्यातले शेतकरी लावतील, हा माझा त्यांच्या समोर प्रश्न होता. माझा वैयक्तिक कुठलाही त्यांच्याबद्दल घरचा घरचा विषय घेण्याचा विषय नव्हता, परंतु त्यांनी श्रीगोंद्याचा विषय घेतल्यामुळं, विषय डायव्हर्ट केल्यामुळं मला हा विषय त्या ठिकाणी घ्यावा लागला. माझी परत एकदा सर्व सभासदांना विनंती आहे, आजची सभा झाली ही लोकशाही सभासदांना येड्यात काढण्याची सभा झाली आणि लोकशाहीला हा कलंकित अशी सभा झालेली आहे. येणाऱ्या दोन महिन्यानंतर तालुक्यातले सभासद, तालुक्यातले शेतकरी, माझी माय भगिनी ही त्यांना दोन महिन्यानंतर त्याची त्यांना पाय राज सत्तेतून पाय उतार केल्याशिवाय राहणार नाही.
बेचाळीस वर्ष सर्वसाधारण सभा आता पार पडली. ही वार्षिक सर्वसाधारण सभा कारखान्याच्या भाडे तत्वांनी दिल्यानंतर त्या पार्श्वभूमीवर होत आहे. गेल्या वर्षी होत सभा ज्यावेळेस झाली, सभा गेल्या वेळेसही त्यांनी गुंडाळली, याही वेळेस माईक बंद कर ही पद्धत केली. वास्तविक हा कारखाना भाड्याने दिला, ती रक्कम दीडशे कोटीची आणि कारखान्याकडे एकशे सत्तावीस कोटी रुपये शिल्लक आहेत असा हा अहवाल सांगतो. त्या अहवालामध्ये एकशे सत्तावीस कोटी रुपये शिल्लक दिसतात. मग एकशे सत्तावीस कोटी कारखान्याकडे असताना दीडशे कोटीसाठी कारखाना पंचवीस वर्षांनी भाड्याने का दिला, हा माझ्यासारख्या सभासदाला न उलगडलेलं कोड आहे. पण जर नक्की अडचण काय एकदा सभासदांसमोर मांडली पाहिजे, तेही सांगायला तयार नाही. म्हणजे गेल्या दहा वर्षामध्ये म्हणजे दोन हजार चौदाचा अहवाल पाहिला तर साडेतीन कोटी नफ्यात असलेला हा कारखाना आज हा कारखाना पाचशे कोटी रुपये कर्जात आहे आणि त्याची परिणती आज बँकेने ताबा घेतला. पण एकीकडे सहकारी ठेवलं असं हे करतात आणि दुसरीकडे सांगतात की राज्य सहकारी बँक जिल्हा बँकेने ताब्यात घेतला, भाड्याने दिला. तर त्यांनी जर भाड्याने दिला तर चालू केला म्हणून हे तालुक्यामध्ये कशाच्या गमजा मारतायत, कुठली टिमकी वाजवतायत? यांना नैतिक अधिकार आहे का? का तालुक्याचा कारखान्याचा चेअरमन हाच तालुक्याचा आमदार आहे, याचा गैरफायदा घेत सत्तेचा दुरुपयोग करत हे सर्वसाधारण सभेमध्ये सर्वसामान्य सभासदाचा आवाज दाबण्याचं काम करतात. आणि मला विश्वास आहे या तालुक्यातला सभासद आता हे खपवून घेणार नाही. येणाऱ्या निवडणुकीमध्ये कारखान्यामध्ये यांना याचा जाब द्यावा लागेल आणि हे चित्र बदललेलं दिसेल, मला हा विश्वास वाटतो. कारण फसवणूक ही एकदा केली जाते, वारंवार नाही. आणि आता लोकांना सगळं काही समजतंय.
बेचाळीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा या ठिकाणी पार पडलेली आहे. एकोणऐंशी ऐंशी ला स्वर्गीय मधुकाका शितोळे यांनी हा कारखान्याची स्थापना केलेली आहे आणि गेली अनेक वर्ष दोन हजार एक सालापर्यंत हा साखर कारखाना अतिशय सुंदर आणि व्यवस्थित चालला होता. कुठेही याच्यामध्ये थोडा सुद्धा म्हणजे हे नव्हता, घोटाळा नव्हता. परंतु दोन हजार एक साली स्वर्गीय सुभाष अण्णा गेल्यानंतर आज त्यांना आम्हाला आमचं कर्तव्य म्हणून त्यांना कारखान्यात सभासद करावं लागलं, कारखान्याचं डायरेक्टर केलं आणि त्यांना चेअरमन केलं आणि त्यांच्या ताब्यात तो कारखाना दिला. कारखान्याची अवस्था बावीस तेवीस वर्ष म्हणजे वीस बावीस वर्षानंतर म्हणजे एकदम म्हणजे पार खलास झाली. दोन तीन वर्ष बंद राहिला कारखाना आणि मग नंतर त्यांनी बंद झाल्यानंतर बँकेचं हे थकलं, कामगारांची देणी थकली आणि ही सगळी थकलेली देणी आणि नोटिसा वगैरे निघायला लागल्यावर देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांच्या आणि अमित शहा साहेबांच्याकडे नेऊन निराणींना फोन करून तो कारखाना ताब्यात घ्यायला सांगितला. वास्तविक आता त्यावेळेस निराणी साहेबांनी आदरणीय पवार साहेबांना जाऊन सांगितलं होतं की तो कारखाना चालू करण्यासारखा नाहीये, पण तरी सुद्धा त्यांना वरून प्रेशर असल्यामुळं त्यांना तो ताब्यात घ्यावा लागला आणि तो चालू. पण त्यावेळेस बँकेलाही सांगितलं होतं आणि कामगारांनाही सांगितलं होतं, त्याचं सगळं आमच्याकडे हे आहे की तुमचे पैसे देऊनच कारखाना चालू करणार, तोपर्यंत कारखाना चालू करणार नाही. आणि म्हणून हे किती खरं बोलतात आणि किती खोटं बोलतात याचा प्रत्येक सगळ्यांनाच आलेला आहे.
ती अशी आहे की जो फक्त हंगाम सुरू झाला की येतो. जे कार्यकर्ते फक्त निवडणुका सुरू सुरू झाल्या की समाजकारणात कार्यरत होतात, राजकारणात कार्यरत होतात, ते म्हणजे सीझनल पुढारी. ज्याला लागू होईल त्यांनी घ्यावं, जो पूर्ण वेळ समाजासाठी वाहून काम करतो त्याला ते लागू नाही. आणि माझे त्याच्या मागण्यामधला एकच उद्देश होता की निवडणुका आल्या की लोक सीझनल आहेत ते काहीतरी टीका करतात. माझा त्याच्यावरही टीका करायचा उद्देश नव्हता. माझ्या कार्यकर्त्यांना सूचना करताना असे सीझनल पुढारी येतात, त्याच्याकडे दुर्लक्ष करा आणि कामाच्या माध्यमातून लोकांच्यापर्यंत पोहोचा, हा सांगण्याचा उद्देश होता. त्याच्यामध्ये टीका करणं हा माझा उद्देश नव्हता. तर जे कोण समोरून टीका करतात ते सीझनल आहेत, निवडणुकीपुरते आलेले आहेत, निवडणुकीपुरते कार्यरत झालेले आहेत, त्यांच्याकडे दुर्लक्ष करा, हा माझ्या कार्यकर्त्यांनी दिलेला संदेश होता. तो कुणीही अंगावर कृपया घेऊ नये. ज्याला वाटतं की आपण पूर्ण वेळ कार्यरत या मतदारसंघासाठी आहे त्याला ते लागू होत नाही. परंतु बऱ्याच लोकांनी विनाकारण ते अंगावर घेतले, ते चुकीचं आहे, एवढंच आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून मी त्यांना सांगेन.
दादा, शेवटचा प्रश्न. माळेगाव कारखान्याने राज्यात उच्चांकी भाव दिलेला छत्तीस, त्यानंतर सोमेश्वर कारखान्याने चांगला भाव दिलेला आणि शेजारचा कारखाना आपला भीमा असेल तर त्या प्रमाणात भाव देण्याचा कुठेतरी विचार केला जेणेकरून शेतकऱ्यांना.
एखादा रिंग मधला तगडा पहिलवान असतो आणि एखादा आयसीयूतला पेशंट असतो. आयसीयूतला पेशंट लगेच उभा राहील, लगेच आयसीयूच्या बाहेर येईल, लगेच चालायला लागेल, लगेच पळायला लागेल आणि लगेच कुणाशी तरी मैदानात उतरेल अशी परिस्थिती नसते. परंतु मी नक्की जबाबदारीने सांगतो की आम्ही आयसीयूतून बाहेर पडलोय, आम्ही गती घेतलेली आहे आणि जिल्ह्यातल्या सुद्धा स्पर्धेमध्ये आम्ही येतोय. एक दोन अपवाद कारखाने ज्यांचे कोजन डिस्टरी हे खूप चांगल्या चालल्यामुळे त्यांना जादाचा वाढीव दर मिळतो, तिथले सभासद सुद्धा तिथला ऊस इतर कुणाला देत नाही, ही परंपरा त्यांनी जपली. भांडतात परंतु ऊस त्याच कारखान्यात घालतात, ते सगळे हित त्यांनी जपल्यामुळे त्यांना थोडासा जादा दर मिळतो, ही परिस्थिती आहे. परंतु आम्ही सुद्धा आता ऊसाच्या स्पर्धेमध्ये गती घेतलेली एवढंच सांगेल.
माहिती नको.
Pawan Salve, Zoom on news, Daund.